36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कांद्याचे आगार असलेले कसमादे परिसरात कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी यंदा परतीचा पाऊस, अवकाळी वातावरणातील सततचे बदल अशा अस्मानी सुलतानी संकटांचा सामना करत बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील वटार, चौंधाणे, विरगाव, वनोली, डोंगरेज, कंधाणे, विंचुरे आदी गावांमध्ये कांदा लागवडीला जोर धरलाय. खचू नकोस तू धीराने लढ, पुन्हा एकदा नव्याने तू अशीच उभारी घे, या काव्यपंक्तींप्रमाणे बळीराजा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काळ्या मातीशी दोन हात करत गाठीचा पैका मातीत ओतत बळीराजा शेतात राबताना दिसतोय. जिल्ह्यातील आदिवासी भागातील मजूर वर्ग ऊस तोडणीसाठी बाहेरगावी गेला असल्यामुळे मोठ्या प्रमाणात मजूर टंचाई निर्माण झाली असून प्रत्येक गावात इतर भागातून मजूर आणावे लागत असून तेही रोजंदारीवर न येता कंत्राटी पद्धतीने काम करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. तसेच मजुरीचे दरही वाढले आहेत. कांदा लागवडीसाठी 300 ते 400 रुपये रोज असा दर झाला असून बियाणे, खते आदींमुळे कांदा उत्पादनासाठी खर्चातही दुपटीने वाढ झाली आहे. एक एकरसाठी लागणारा खर्च नांगरणी एक एकरसाठी 3000, रोटर मारले 3000, सरी टाकणे 1500, खते 6000, लागवड खर्च 10,000 ते 12,000 एकर असा भरमसाठ खर्च शेतकऱ्यांना कांदा लागवडीपूर्वी येत आहे. गेल्या वर्षी आणि यंदा कांद्याला चांगला बाजारभाव असल्यामुळे इतर पिकांपेक्षा 4 महिन्यांच्या कांदा पिकांच्या लागवडीसाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी रोपे, बियाणे मिळेल त्या भावाने विकत घेऊन कांदा लागवडीवर भर दिलाय. परंतु शेतकऱ्यांना अधूनमधून पडणाऱ्या ढगाळ हवामानामुळे औषध फवारणी मोठ्या प्रमाणात करावी लागते. त्याचबरोबर बाजार मिळतो की नाही या विचाराने शेतकऱ्यांचा जीव टांगणीला लागतोय. ढगाळ वातावरणामुळे कांद्यावर मोठ्या प्रमाणात रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. सध्या एक एकर लागवडीसाठी 13 ते 15 हजार रुपये मजूर वर्ग घेतात. एक एकरासाठी यंदा बियाण्यांचे बाजारभाव बघता 1 लाख रुपयांच्या आसपास खर्च कांदा काढणीपर्यंत होणार आहे. एवढा खर्च करून पीक निघेल आणि बाजारभाव मिळेल याची शाश्वती नसतानाही शेतकरी मोठ्या प्रमाणात कांदा लागवडीचा सट्टा खेळताना दिसतोय. यंदा अवकाळी पाऊस आणि खराब हवामानामुळे कांदा रोप खराब झाल्यामुळे शेतकऱ्यांनी एक दोन वेळा कांद्याची बियाणे टाकली, दर आठवड्याला फवारणी केली तरीही रोप चांगले नसल्यामुळे कांदा लागवडीत घट होणार असून सध्या कांद्याच्या रोपाला सोन्याचा भाव मिळतोय, तरीही रोप मिळत नाही. जे रोपे आहेत तेवढ्याच लागवड करत आहेत. केंद्र शासनाने अचानक निर्यात बंदी केल्यामुळे कांद्याचे भरमसाठ भाव पडले. यामुळे उत्पादन खर्चही निघत नाहीये. त्यात यंदा अवकाळी पावसामुळे रोपांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामुळे यंदा कांद्याच्या उत्पादन खर्चात दुप्पट वाढ झाली आहे. पैसे देऊन मजूर मिळत नाही, मजुरीचे दामही दुप्पट वाढले आहेत. त्यामुळे शेती कसणे अवघड झाली आहे, असं मत शेतकरी सुनील खैरनार यांनी व्यक्त केलंय.
केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांची कुचेष्टा केली आहे. शेतकऱ्यांप्रती किती आस्था आहे सरकारने दाखवून दिलंय. जो कांदा 4000वर जात होता आता तोच कांदा 2000पर्यंतही जात नाहीये. कांद्याचे भाव पाडून शेतकऱ्यांचे कंबर मोडण्याचे काम केंद्र शासनाने केलंय. जर केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदी उठवली नाही तर या सरकारला धडा शिकवल्याशिवाय शेतकरी गप्प बसणार नाही, असाही रोष शेतकऱ्यांकडून निर्माण होतोय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मनोज बागुल, वटार, सटाणा.